ट्रूप आहे खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीचा मुलजी जटा महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजना विभागाचा ट्रूप. यानंतर मान्यवरांच्या समोर येणारा ट्रूप आहे खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीच्या Institute of Management and Research या संस्थेचा ट्रूप. खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीच्या इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड रिसर्चचा हा ट्रूप. यानंतर मान्यवरांसमोर मानवंदना देण्यासाठी येत आहे SS Maniyar विधी महाविद्यालयाचा ट्रूप. 22,000 विद्यार्थी संख्या असलेल्या खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीच्या विविध विद्याशाखांमधील निवडक येत आहेत. त्यानंतर पुढील ट्रूप आहे खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीच्या शिक्षणशास्त्र संघ, BBL आणि MPEd महाविद्यालयाचा संघ. मान्यवरांसमोर मानवंदना देण्यासाठी आणि पथसंचलन करण्यासाठी आलेला संघ. याच महाविद्यालयाचा NSS चा ट्रूप, B.Ed कॉलेजचा ट्रूप. त्यानंतर KCE सोसायटीच्या इंजिनिअरिंग अँड मॅनेजमेंट महाविद्यालयाचा संघ पथसंचलन करतो आहे. त्यानंतरचा पुढील संघ आहे माननीय मानवंदना देतो आहे. KCE सोसायटीच्या रेडिओ मनभावन 90.8 FM या केंद्राचा संघ. संस्थेच्या विविध शाळांमधील संघ, त्यामध्ये AB Jhambre माध्यमिक विद्यालयाचा संघ, झांबरे माध्यमिक विद्यालय जळगाव. AB Jhambre माध्यमिक विद्यालय जळगावचे हे विद्यार्थी.
समोर येणारा ट्रूप आहे के.सी.ई सोसायटीचा ओरियन स्टेट बोर्ड स्कूलचा ट्रूप. खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीचा ओरियन स्टेट बोर्ड स्कूलचा हा ट्रूप मानवंदना देताना. यानंतर मान्यवरांसमोर खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीचा ओरियन CBSE state बोर्डचा स्कूलचा हा ट्रूप. ओरियन CBSE स्कूलचा कॅडेटचा गुरु महोदय आणि व्यवस्थापन मंडळाच्या मान्यवरांसमोर मानवंदना देताना पथसंचलन. पुढील संघ आहे खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीच्या गुरुवर्य खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीचा kilbil balak मंदिराचा संघ मान्यवरांसमोर पथसंचलन करतो आहे. खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीच्या स्टेट आणि नॅशनल, इंटरनॅशनल प्लेयर्सचा संघ राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नेत्रदीपक कामगिरी करणारे हे आमच्या संस्थेचे विविध खेळाडू मान्यवरांसमोर पथसंचलन करतायत. आपण सर्वांनी या सर्व संघांचं जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करूया, अभिनंदन करूया. हे पहिली ते चौथीचे विद्यार्थी आपल्या समोर लेझीम आणि झांज याचा प्रात्यक्षिक सादर करतायत.